साठी करायचंय तुम्हाला प्रत्येकाला आम्ही हम अमन चाहते हैं मगर जुल्म के खिलाफ अगर जंग लाजमी है तो जंग सही. ही मर्दांची आणि वाघांची लढाई आहे. सगळे धोक्यामध्ये आहे. आमचा प्रश्न आहे की हे संविधान धोक्यात आणणारे या देशातले कोण लोक आहेत? आज maharashtra मध्ये सबंध भारत रिकामा सोडून मोदी आणि शहा maharashtra त सारखे का येत आहेत? इथे शिवराय, शाहू आणि फुले आंबेडकरांचे विचार आहेत आणि हा विचार जर उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे पसरला तर ह्या रेशीम बागेच्या विषमतावादी विचाराला या देशातून हद्दपार व्हावं लागेल. होऊ नये आणि म्हणून ज्याप्रमाणे मोगलांच्या संताजी धनाजी दिसत होते तसं आमच्या गृहमंत्री आणि पंतप्रधानांना इथे ठाकरे आणि पवार दिसत आहेत. ही तुमची सर्वसामान्य लोकांची ताकद आहे. आणि म्हणून आपल्याला संजू संजयजी वाघेरे साहेबांना आमदार खासदार करायचंय. कशासाठी करायचंय? तुम्हाला प्रत्येकाला अभिमान वाटला पाहिजे. अरे ज्यांच्या पिताजींनी सरपंच असताना ही महानगरपालिका ज्यांच्या श्रमाने निर्माण झाली, दहा वर्षात त्यांचा विकास जन्माला आला नाही, पण ज्या भिकूजी वाघेरे पाटलांनी ही महानगरपालिका निर्माण केली आणि जगाच्या नकाशावर पिंपरी चिंचवड आणलं, त्यांचा हा सुपुत्र आहे. आणि हा विकास तुमच्या नजरेच्या समोर आहे.
आणि ज्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे, maharashtraच्या कुटुंबाचे प्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचं आगमन होत आहे.
त्यांचा विकास त्यांचा विकास आपल्या नजरेच्या समोर आहे. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आलेले आहेत.
धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आणि साहेबांचं आपण जोरदार टाळ्यांच्या नजरामध्ये या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे.
मी त्यांचा आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
maharashtraच्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख.